हवामानात अचानक होत असलेल्या बदलांमुळं गोव्याला गेल्या दोन दिवसांपासून वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा फटका बसतोय. पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी विजेच्या लखलखाटासह झालेल्या वादळी पावसामुळं उत्तर गोव्यातील वाळपई आणि सत्तरी तालुक्यांमध्ये बरीच पडझड झाली. ठिकठिकाणी रस्त्यांवर झाडं कोसळून पडल्यानं वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. वीज खांब आणि वीज तारा तुटून पडल्यानं काही भागांमधील वीज बराच काळ खंडित राहिली. या वादळी पावसात काही घरांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. अचंबित करणारी बाब म्हणजे आकाशात ढग दाटून आल्यानंतर हवामान खात्यानं आता ढगाला कळ लागेल असा इशारा दिला. पाहूया खास रिपोर्ट. पंचवीस मार्चची सकाळ उजाडली तरी गोव्यात पाऊस पडेल याची पूर्वकल्पना हवामान खात्याला नव्हती. त्यामुळं चोवीस मार्चला पाच दिवसांचा अंदाज वर्तवताना कडक उन्हाचा इशारा देण्यात आला होता, म्हणजे ग्रीन अलर्ट जारी करण्यात आला होता. पण पंचवीस मार्चला साधारण अकरा वाजण्याच्या सुमारास कर्नाटकच्या दिशेनं सरकलेले ढग गोव्याच्या ग्रामीण भागांवर दाटू लागल्यानंतर आता गोव्यातही ढगाला कळ लागेल याची जाणीव हवामान खात्याला झाली. काही भागात ढगाला कळ लागलीच होती, इतक्यात खात्यानं लगेच आधीचा अंदाज बदलला आणि येलो अलर्ट जारी केला. साधारण साडेबारा ते एक वाजण्याच्या दरम्यान अंदाज जारी करताच दीड ते दोन वाजेपर्यंत वाळपई आणि सत्तरी भागात ढगाला कळ लागली आणि थेंब थेंब नव्हे तर धोधो पावसाच्या सरी कोसळू लागल्या. म्हणजे गोवेकरांना चोवीस तास आधी या पावसाची कल्पना देणं पणजी हवामान विभागाला जमलं नाही. यामुळं लोकांची चांगलीच तारांबळ उडाली. आकाशात चमकणाऱ्या विजा आणि वादळाचा तडाखा देत मुसळधार पावसानं बहुतांश भागांना झोडपून काढलं. हा पाऊस रात्री उशिरापर्यंत चालूच होता. याचा परिणाम म्हणजे वाळपई आणि सत्तरी तालुक्यात पडझडीच्या घटना घडल्या. रस्त्यांवर झाडं कोसळून पडल्यानं वाहतुकीची कोंडी झाली होती. विजेचे खांब कोसळून पडल्यानं अनेक भागांमधील वीज पुरवठा खंडित झाला होता. अग्निशामक दलाच्या जवानांनी रात्रभर अथक प्रयत्न करून वाहतुकीची कोंडी फोडली. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.